अगदी आयत्या वेळी जेव्हा भाजणी वगैरे करायला वेळ नाही आहे, धान्य भाजून घ्यायला वेळ नाही आहे, अशा वेळी अगदी झटपट साधारण तासाभरात सुद्धा करता येईल अशी कुरकुरीत काटेरी चकली आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर घरात उपलब्ध साहित्यात आणि तेही कमीत कमी सामानात ही जी चकली आहे ती करणार आहोत. याकरता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लागेल तांदूळ पीठ. आता तांदूळ पीठ जे ते तयार बाजारात मिळतं त्यापैकीच मी घेतलेलं आहे. मोदकांसाठीची जी पिठी होती ती उरली होती, त्यापैकीच 1.5 कप तांदूळ पीठ या ठिकाणी मी घेतलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्धा कप डाळी अर्थात फुटाणे घेतलेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यात काढले. आता डाळी भाजलेलेच असतात, तर अगदी बारीक असे वाटून घ्यायचे. याच्यामध्ये एखाद दुसरा कण राहू शकतो, त्याच्यामुळं एकदा बारीक अशा चाळणीनं याला चाळून घ्या. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात अर्धा कप पोहे काढलेले आहेत. पोहेसुद्धा चांगले बारीक असे दळून घ्यायचे आणि त्यानंतर चाळणीनं हे चाळून घेतले. आता या पिठामध्ये अर्धा टेबलस्पून ओवा घातलेला आहे, तसेच अर्धा टेबलस्पून धणेपूड याच्यामध्ये घातली, पाव टेबलस्पून जिरेपूड घातलेली आहे. हे जे साहित्य आहे ते तुम्ही अंदाजानं सुद्धा घालू शकता, अगदी टेबलस्पूननं मेजरिंग स्पूननं मोजून घ्यायची गरज नाही. पाणी घालण्याआधी सगळं साहित्य जे आहे ते एकसारखं मिक्स करून घ्या. त्यानंतर जेवढी तांदूळ पिठी आपण घेतली होती तेवढंच म्हणजे 1.5 कप पाणी पातेल्यामध्ये उकळायला घेतलं. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून लाल तिखट घातलं. आता याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर आणि झणझणीत असं तिखट दोन्ही मिक्स करून घातलेलं आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून साजूक तूप या ठिकाणी मोहन म्हणून घालणार आहोत. तूप मोजून घेताना ते पातळ करून मोजून घ्यायचं. सगळं एकदा मिक्स करून घ्या आणि त्यानंतर पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाणी उकळलं की याप्रमाणे तयार केलेलं जे पीठ होतं त्याच्यामध्ये हे जे उकळतं पाणी आहे ते थोडं थोडं करून घालायचं. शक्यतो सगळं पाणी जे आहे ते पिठामध्ये व्यवस्थित मावतं, जास्त होत नाही. याप्रमाणे चमच्यानं वगैरे हे थोडंसं असं मिक्स करून घ्या. गरम असल्यामुळं हातानं मिक्स करता येणार नाही. त्यानंतर झाकून 15 मिनिटांसाठी हे जे पीठ आहे ते ठेवून दिलं. झाकून ठेवल्यामुळं काय होतं की तांदूळ पिठाला एक चांगली वाफ बसते आणि त्यामुळं पिठाला चिकटपणा यायला मदत होते. पिठाला एक चांगली वाफ बसली की याच्यामध्ये 2 चमचे तीळ घातलेले आहेत आणि मग सगळं छान एकजीव होईपर्यंत मळून घ्या. शक्यतो मळताना जादाचं पाणी वापरायची गरज पडत नाही, पण जर का अगदीच पीठ घट्ट वाटलं, खूप कोरडं वाटलं तर थोडासा पाण्याचा हपका मारू शकता. पण पीठ जर का पातळ झालं तर काय होतं की चकलीला काटे व्यवस्थित पडत नाही, त्याच्यामुळं थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता या पिठाचा लांबट असा गोळा करून घेतला, थोडासा पाण्याचा हात लावून याला एकजीव होईपर्यंत असं मळून घेतलं आणि मग हा जो गोळा आहे तो सोऱ्यामध्ये असा दाबून भरून घ्यायचा. चकलीची चकती साच्याला बसवली आहे.
आणि मग याप्रमाणे छोट्या छोट्या अशा प्लेट्स घेतलेल्या आहेत. प्लेटला थोडंसं तेल पुसून घेतलं आणि मग यावर चकली जी आहे ती करून घ्यायची. पहिला जो वेढा आहे तो अगदी जवळ असा गोल करून घ्या, म्हणजे मग पुढची चकली जी आहे ती सुटत नाही. पुढचे वेढेसुद्धा शक्य तितक्या जवळ चिकटून असे घ्यायचे, म्हणजे मग तेलात तळताना चकली जी आहे ती सुटत नाही. याप्रमाणे 4 ते 5 वेढे घेऊन चकली जी आहे ती करून घेतली. शेवटचं जे टोक आहे ते असं दाबून बसवायचं. तेल गरम करायला ठेवलं आहे. मध्यम आचेवर तेल चांगलं तापवून घ्यायचं. एखादा तुकडा याच्यामध्ये टाकून बघा, तो याप्रमाणे लगेच वर आला पाहिजे. आणि मग तयार केलेल्या ज्या चकल्या आहेत त्या याच्यामध्ये सोडायच्या. उचलताना याप्रमाणे प्लेटवरून अलगदपणे काढून घेऊ शकता. कढईच्या कडेनं ही जी चकली आहे ती अशी तेलात सोडली. सोडताना देखील अलगदपणे सोडायची. सुरुवातीला याला जास्त हलवायचं नाही, गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा. एकदा का तेलाचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की मग याची बाजू पलटायची. सुरुवातीपासून शेवटपर्यंत चकली जी आहे ती मोठ्या ते मध्यम आचेवरच तळून घ्यायची आहे. व्यवस्थित कुरकुरीत तळायला साधारण 8 ते 10 मिनिटं लागतात. एकदा का चकलीचे बुडबुडे कमी झाले की चकली पूर्णपणे तळली गेली आहे असं समजू शकतो. हलक्या बदामीसर रंगावर चकली जी आहे ती तेलातून तळून काढली. हे बघा, अतिशय कुरकुरीत अशा चकल्या होतात, आतूनही छान पोकळ अशी झाली आहे. हे बघा, चकली तोडल्यानंतरचा आवाज तुम्ही ऐकू शकता. अगदी मस्त कुरकुरीत आणि आतून पोकळ अशी ही चकली होते. अर्थात भाजणीची चकली खूप जास्त खमंग लागते, पण वेळ नसेल तर शेवटच्या क्षणी जरी तुम्ही हे करायचं असेल तर याप्रमाणे चकली तुम्ही करू शकता. एकूण 25 ते 28 चकल्या या प्रमाणामध्ये होतात. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.